नमस्कार मित्रांनो, नुकताच अरबाज पटेलचा एक व्हायरल डान्स व्हिडिओ समोर आला. या व्हिडिओमध्ये अरबाजचा मित्र अदनान याच्या संगीत सोहळ्यात अरबाज पटेल आपल्या मित्रांबरोबर भन्नाट डान्स करताना पाहायला मिळाला. शाहरुख खान आणि मलायका अरोरा यांचं लोकप्रिय गाणं म्हणजेच चल छैया छैया यावर अरबाज मित्रांबरोबर डान्स करताना दिसत आहे. अरबाज या गाण्यावर फुल एनर्जेटिकली डान्स करताना दिसला. अदनानच्या संगीत सोहळ्यात काही पत्रकारांनी अरबाजला बिग बॉसच्या सीझन 5च्या एकूण प्रवासाबद्दल विचारले. यावर अरबाज याने उत्तर दिले की बिग बॉस मराठीचा प्रवास हा खूपच भारी होता. एवढ्या लवकर बिग बॉसचा हा प्रवास संपेल असे वाटले नव्हते, पण ठीक आहे, पुढे सुद्धा अजून मला बरंच काही करायचं आहे. याशिवाय तो सहज मजेतच म्हणाला की अदनानच्या लग्नासाठी मी मराठी बिग बॉसच्या घरातून बाहेर आलो आहे. असे सगळे असले तरीही सध्या अदनानच्या संगीत सोहळ्यातील अरबाजच्या डान्स व्हिडिओने सगळ्या नेटकऱ्यांचे लक्ष वेधून घेतले आहे. बिग बॉस नंतर मित्राच्या संगीत सोहळ्यात अरबाज पटेलचा हा भन्नाट डान्स प्रचंड व्हायरल होत आहे.